आपल्या हक्काचं ZEP NEWS, बातम्यांच्या दोन पाऊल पुढे विशेष घडामोडीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे.
वीर तपस्वी प्रशालेत आंतरराष्ट्रीय योग दिन संपन्न. मनाची शांती योग साधनेनेच शक्य आहे. प्राचार्य राम ढाले. आजच्या धावपळीच्या जीवनात प्रत्येकाला आरोग्याकडे पुरेसे लक्ष देणे शक्य नाही. अशा स्थितीमध्ये सर्वांचेच आरोग्य खालावत चाललेले आहे. यावर सर्वोत्तम उपाय म्हणजे प्राचीन काळापासून आत्मसात केलेली योगसाधना. हीच योगसाधना आपणही जीवनात अंगीकारल्यास आपण दीर्घायुष्य होऊ शकतो. आपल्या मनशांती लाभेल. योग साधनेने हे सर्व शक्य होत असल्याचे संपूर्ण जगाने मान्य केले आहे. याचे महत्त्व सर्वांना कळावे म्हणून आंतरराष्ट्रीय स्तरावर आजचा दिवस जागतिक योगदान दिन म्हणून साजरा केला जातो, असे श्री भ्रमणमठ होटगी संचलित भवानीपेठ येथील एस व्ही सी एस प्रशालेचे मुख्याध्यापक तथा कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य राम ढाले यांनी प्रतिपादन केले. या प्रसंगी योग प्रशिक्षिका सोनिया खपाले यांचे प्राचार्याच्या हस्ते शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तदनंतर सोनिया खपाले यांनी सर्व विद्यार्थ्यांना योग प्रात्यक्षिके करून दाखवली. या कार्यक्रमास प्रशालेचे उपमुख्याध्यापक तथा कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य रामेश्वर झाडे व क्रीडा शिक्षक श्रीशैल हनुमाने यांचे मार्गदर्शन लाभले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी परिश्रम घेतले.